मी कधी बाहेर जोरात बोलते असं. 15च मिनिटं येऊन लायला. डाटा किती संपला काय माहित.
झाले ना 15 मिनिटं.
तिच्यावर लक्ष द्या बाई. तिला खेळायला काहीतरी आण ना, तिच्या माझ्या याचा मोबाईल तरी आण.
गाडी पाडून टाकेल ती.
फ्लॅश वाढवला आहे. डोकं दुखायला लागलं. हिला झोपवते आणि मी पण झोपून जाते, डोकं दुखतं मला पण. चला, लाईक करा, कमेंट करा, चला. मैं आपको देख ही रहा हूँ. ओके. विनकेत शॉर्ट्स, मागे सरका. नारायण 8211. हाय.
फोटो सोडले का मग युट्यूबला? युट्यूबला टाकले कालचे पण.
इन्स्टा. आजी, जेवण झालं? हो रे नातवा, झालं जेवण. झालं रे नातवा माझं जेवण. अभिषेक, अभिषेक. हॅलो. माऊली मात्र इन्स्टा ID दो ना. इन्स्टा ID नाहीच माहिती मला. तुषार साळुंके, हाय. हर्षद सारोडे, शंकर. असे दनादना येतं ना. कॅमेरा खाली करा. खालीच आहे ना बाबा, खाली किती करू आता? काय ग मा? तुळशी ना, तुळशी ना. तुळशी कुठे दिसते तुम्हाला? तुळशी, तुळशी दिसते ना? हा. किती सुंदर आहे. हा ना, अनिल नागवशी, मनी माऊ, गणपती बाप्पा मोरया. दादा आले का लाईव्हला? शंकर कांबळे साईड हाय हाय. वैशाली काय करते? स्वदेश गावामध्ये लाईव्हला आले दादा. कॅमेरा डाऊन करा. कॅमेरा डाऊन कसा करता? डाऊनच आहे ना. मनी भाऊ लाईक, ओके दादा, लाईक केल्याबद्दल. झोप झाली नाही आजीची? नाही ना रे नातवा, नाही झाली. काय करतो, झोपायचं आता. आणला का घरी गणपती? दादा पुण्याला भावाकडे बसला माझा. पुण्याला बसला, इथं नाही बसत. मुकेश उदारी.
जय तिवारी, जय भीम ताई, जय भीम दादा, जय हनुमान, जय श्रीराम. उंच गालच गा शंकर लयच मऊ, गालच मऊ. हनुमान सिंग मोदक बनव. नाही बनवले मोदक, नाही बनवले. बासुंदी बनवली, बासुंदी. हर्षद सारुडे, जय भीम दादा. आला माझा दादा बघ, लगेच आला. जय भीम दादा. हे आलं दादा, काय काय किडे आले, त्यांना उचलून काढून फेका बाजूला. दिसत नाही, दिसते, दिसत नाही का? काय काय किडे आले, त्यांना उचलून बाहेर फेका. विनोद शॉर्ट्स. काय करू दादा, उभे राहून बसू दे ना बाबा. कुठून आहात तुम्ही? तुषार साळुंके, खानदेशवर नाही दादा मी. छान कमेंट करा, विनंती. हा ना मनीभाऊ दादा, मनीभाऊ नाही दादा, दुबईचे दादा आहे ना तो. आले ना तर माझा भाऊ आला ना, जय भीम भाऊ. तो एक एक काढून फेकतो असा, एक एक काढतो असा फेकतो, एक एक काढतो फेकतो, बरोबर काढतो तो दादा. जय भीम, नमो बुद्धाय ताई. रमेश महेश, रमेश महेश मिश्रा, मिश्राम, जय भीम दादा. मणिमाऊ, श्री स्वामी समर्थ दादा. जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण. मुंबईला नाही का आता? नाही, मुंबईला नाही आता, पावसाळा असतं, मुंबईला खूप पाऊस आहे ना, तोपर्यंत इथे. नाव सांग. कमेंट बघा ना दादा, तो एक कोण आहे? थांबा, तुम्ही कमेंट बघा पहिले, वरचे कमेंट बघा. सत्यजित गावंडे ब्लॉग, हाय ताई. हाय दादा, झालं का जेवण? हो झालं दादा, जेवण झालं. गणपती बाप्पाचे, गणपतीचे घाण कमेंट करते त्यांचं विसर्जन करा. हा ना, आला ना माझा दादा विसर्जन करायला एक. तो जय भीम दादा आला बघा, ब्ल्यू दिलेला आहे त्यांना. आकाश तो बघतोय ना, बघा ना. आकाश हाय कोण, हाय कोण? ये याला, या आकाशला फेका काढून. म्हणे माऊ राधाकृष्ण, राधाकृष्ण दादा. सत्यजित आमचं झालं ताई आणि आता आलो फार्मवर. फार्मवर कुठं राहता तुम्ही? बघ, केलं केलं बघा माझ्या दादाने लगत. टाइम आउट नाही, डायरेक्ट ब्लॉक. जय श्री मणिमाऊ दादा, जय श्रीराम दादा, जय श्रीराम दादा.
ज्ञानेश्वर गीते, झालं का जेवण मॅडम? हो झालं. जेवली का? हो दादा जेवली. उपास होता ना कालचा. चक्कर येत होते, झोप करत होते, असं झालं होतं. जेवण कधी होईना. अमरावतीला हो का? काय फार्म हाऊस आहे का? आमचं गावरान कोंबडं फार्म आहे ताई. गावरान कोंबडी हे काय नाव गड्या? काय? गोविंद कुमार हाय. चला लाईक करा, कमेंट करा पटापटा. ओम नमः शिवाय, ओम नमः.
दीदी लागतंय का बाई?
बटरफ्लाय ताई बाजूला कर ना मग. बटरफ्लाय ताई आल्या. त्या त्या दादा नमस्कार. सत्या दादा नमस्कार. सत्य दादाला पण ओळखता का बटरफ्लाय ताई? पोल्ट्री फार्म असं आहे का? कोणाला केलं दादा डिलीट? कोणाला केलं दादा? जय भीम दादा डिलीट. हर हर महादेव, हर हर महादेव दादा. हाय बबली ताई. बघितलं बबली ताई, तुम्ही बबली ताईच म्हणता कोणी पण. बटरफ्लाय कोणी म्हणतच नाही. एक कोणता तर एक तितली म्हणता ना तुम्हाला? नाही तितली नाही, पंखुडी पंखुडी. गणेश कोळी, गणेश कोळीला का केलं? स्टे दादा. वैशाली तू काल भारी दिसत होती. हो का? आलो आलो. बबली ताई काय बेत सांगा, बेत आहे सांगा. बोला बोला. गावडे तर विनेश भक्ती मार्ग. रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण दादा. गणेश कोळी म्हणून आला. कोण होतं का? काय केलं ते त्याने? मी नाही वाचले त्याची कमी. सुरेश पाटील, तू सुख हरता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांचा नाथा, बाप मोरया रे बाप्पा मोरया, दे चरणी ठेवी माथा माथा. गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण दादा. सगळ्यांना live ला ज्यांना आहे त्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. हरे बांधणी साईड हाय हाय. बटरफ्लाय बटरफ्लाय ताई. गोरा भात, चपाती, मूग आमटी आणि सुकी भाजी. काय हरतालिकेचा उपवास नव्हता धरला का? मस्त बबली ताई, आलोच.
या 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 या. स्टे दादा कुठे बिझी? सत्य दादा कुठे बिझी? फार्म हाऊसवर आहे ना ते, आता कामावर आहे वाटतं. तू नको वाचू, मी आहे. हो का? वा ताई, आमचे पण चॅनल आहे, पहा ताई. गावडे दिवस भक्तिमार्ग. हो का? कमेंट करा माझ्या व्हिडिओला, शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, मग मी बघन. हां, आता हे कधी बघले ताई, आता हे कधी आहे ताई इथेच. तुम्ही कुठे आहात? ते ते नंतर काय, नंतर काय ते समजलं नाही. बबली ताई, गणपती बाप्पा उठल्यावर असं. मी पण तिथेच आहे दादा. हो ताई, चालेल, करतो मी कमेंट. कुठला आहे हा सत्य दादा? सत्यजित दादा कुठले बोलले ते? हा सत्य दादा. चला, लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सपोर्ट करा. बेटा कुठे आहे? हे घे ना, हे हे घे बेटा. कोलो मा बा मुंगा चावून हे उचल.
बरं.
काय?
कुठं जात नाही.
काय झालं? काय झालं?
आहे ना मी.
ताई, तुम्ही कोणत्या गावात आहात?
सांग माझं चकुल चकुल माझं सोनं
गावरान कोंबडं नंतर म्हणत आहे ताई. हो का ताई? दादा जेवण जात का? हो, जेवले ताई. बबली ताई, पाऊस आहे का? ताई, तुम्ही कोणत्या गावातून आहात? खानदेशवरून आहेत. आता मी खानदेशला राहते. बटरफ्लाय, हे घे ना बेटा, हे हे देते ना खेळायला, हे घे. सत्य दादा चालतंय. धर ना बाई. वैशाली, तुला कोण काय बोलतं तर मी आहे, घाबरू नको. हे घे, हे घे, हे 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 घे बेटा. आली ना, इतक्या वेळ शांत बसली ती, तू दिसली तर लगेच चालू झालं त्याचं. नाही पाऊस इकडे आहे का पाऊस? बाय बाय ताई, बाय बाय ताई. हर्षदा, हाय ताई, हाय ताई. जेवला का ताई? जेवला? लाईक करा, कमेंट करा. बेटा, लाग ना तुला. नाही नाही नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. हे घे, हे बघ, हे बघ काय, हे बघ काय, हे घे. बापरे, काय पडलं रे? ते बाय कर तिला जा. अन अन अनसो पाटील, गणपती बाप्पा मोरया. चला, कमेंट करा, लाईक करा. चला पटकन. गावाला आली का नाही? गावाला आली का नाही? गावालाच आली ना. केस धुतले काय मोसे? कुमार नंबर 2 याला करा, कुमार बाबाला.
नका काढत होती सांगेल, नको काढत होती तू. सांगू बाळा.
को रे बेटा, कोण नको. माहेरीच आहे ना दादा, माहेरीच आहे, माहेरीच आहे, माहेरीच आहे. गावच आहे ना माहेर माझं. काय रे बेटा, हे काय लायलो हे दे ना. हे बघ काय, आईचा मोबाईल घे. आईचा मोबाईल देऊ का? देऊ का आईचा मोबाईल तुला? ए, हिला माझ्या आईचा मोबाईल आण ग. माझ्या आईचा मोबाईल दे तुला.
बस ना, अर्धा तास झाला.
नाही झाला का?
अगं, कधी जाणार आहे मग सासरी? दादा, पाऊस चालू आहे ना, मी दिवाळीनंतर जाणार. काय अगं, तिथं असेल बघ, कॉटवर बघ, कॉटवर.
नाही आहे.
खाटीवर बघ.
खाटेवर असेल ना.
टीव्हीवर बघ.
नाही आहे, खाटेवरच होता ना.
कधी जाणार आहे दादा? माझ्या घराचं काम चालू आहे ना, लहान बाळ आहे ना, त्याच्यामुळे लवकर नाही जाणार.
थांब ना बाळा. नाही आहे रिमोट.
नाही आहे तुझा मोबाईल नाही. राधा, माझं नवीन चॅनल आहे. हो का? चला, लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सपोर्ट पण. इतक्या दिवस हो ना, ही लहान बाळामुळं तुझं ना. काल सजलो धजलो आम्ही आणि आज डोकं दुखू राहिले. धर बेटा, हे घे, पप्पाला फोन लाव, लाव पप्पाला फोन. हे हॅलो बोल, हॅलो हॅलो बोल. इतके दिवस माझं नाही. हो हो, इतके दिवसच ना. कुठं चाललं जेवायला? वरण भात द्यायला कोणाला? बघ, मी दिसते ना मम्मा? हो, इतके दिवस या बाळामुळं, बाळामुळं, आमच्या बाळामुळं. हो ना, डोकं दुखू राहिले तिचं माझं सगळ्यांचं डोकं दुखू राहिले, सगळ्या जेवढ्या तयार होतं. तुमचं गाव कोणतं आहे? माझं गाव, मी मुंबईला राहते, पण इकडं माहेरी आली मी आता सध्या. काय मी दिसते ना? हे बघ, दिसते ना? काय नको बघू, तू नाही बघायचं. मम्मा दिसते ना? मम्मा, मम्मा कुठे तुझी मम्मा? हम्म. हम्म. नको बेटा. हो ना, सांगते ना, लय डोकं दुखतंय माझं. झोप वाटतंय आता, झोपते मी, 5 मिनिटं राहते लायला. हे बाळ पण त्रास देते माझा आज. असं आहे. मारू का मारू? कमेंट करा, चला, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा.
जेवण केव्हाच्या आधी जेवण केलं आणि मग कपडे धुतले. हा ना.
चला, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला नजर काढायला सांग. हो ना, काढणार आहे नाही.
हा ना.
झोप आता.
किती कपडे धुतले?
हो, झोपते, 5 मिनिटांनी जाते मी लाईव्हवरनं.
चांगले धुतले बरं का तू.
हे बाळाचं पण झोपायचा टाइम झाला आमच्या. नको रडू, कशाला रडती?
हा ना. आज तर गणपती, आज तर पाणी येईल.
हो.
असं का? तुमचं ऐकता का? अरे बापरे.
काय म्हणे?
आज पाऊस नाही येणार.
आज येईल, आज गणपती बसतोय, आज नक्की पाऊस येईल. आएगा मतलब आएगा ही.
गणपती.
आएगा, बारिश आएगी.
बारिश आएगी बोले.
चला, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. आएगा.
गणपति है ना, इसके वास्ते आएगा, गणपति के वास्ते.
खरंच भारी वाटतं होतं.
कुछ नहीं करेंगे.
हो का? ते रोज रोज नाही, मी काय आहे ना अजून. स्वाती बहिरे साईड, हाय हाय ताई. बोला, 5च मिनिटात चालली. थांब ना.
कपडे टाकून घेऊ. आता येते मी कपडे टाकून. ती झोपे आली ग.
गाव करायची? चल मग गाव करू. हम निकाल लेंगे. तुम सोते रहते, हम सोते नहीं. उंदीर मामा आला बघ, उंदीर मामा, उंदीर मामा आला तर रात्री आपल्या घरात रोज लावत जा.
हा.
काय?
टीव्ही आणली? कोणाकडून आणली बाई?
चला, live बंद करते मी. चला बाय. हे बाळ माझं लय त्रास देतंय.
चालू आहे का?